मित्रांनो, चार जून रोजी लोकसभेचा निकाल लागला आणि महाराष्ट्रात एकच राजकीय गोंधळ आपल्याला पाहायला मिळाला. मोठमोठे राजकीय नेते जे कित्येक वर्षापासून खासदार म्हणून विराजमान होते, त्यातील काही तर केंद्रीय मंत्रीसुद्धा होते, त्यांच्या महाविकास आघाडीच्या नवशिक्या उमेदवाराकडून दारुण पराभव झाला. महायुतीला सतरा तर महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्या आणि त्यामुळे शिंदे गटात ज्यांचा पराभव झाला आहे किंवा जे असे उमेदवार आहे जे विधानसभेला उभे राहू शकतात, त्यांच्या मनामध्ये कुठे ना कुठे ही भीती निर्माण झाली आहे. एक तर त्यांना महायुतीकडून उमेदवारी मिळेल का हे कन्फर्म नाही आणि मिळाली तर महाविकास आघाडीच्या उमेदवारासमोर आपला टिकाव लागेल का या भीतीने Thackeray गटातून शिंदे गटात गेलेले सहा आमदारांच्या घर वापसी निश्चित मानली जात आहे आणि त्याची अनुभूती ही शिंदेनाही आली आहे आणि त्या दृष्टीने वर्षा बंगल्यावर हालचाली दिसून आल्या आहेत. पराभूत झालेले आमदार, तिकीट नाकारलेले खासदार आणि सोबत असलेले आमदार यांची काही दिवसापूर्वी बैठक वर्षा बंगल्यावर झाली आणि प्रामुख्याने सहा आमदार फुटतील असा दावा Thackeray गटाकडून करण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Thackeray गटात फक्त अशाच आमदारांना घेतलं जाईल जे शिंदे गटात राहून सुद्धा तटस्थ होते, म्हणजे त्यांनी Thackeray गटावर कुठलाही आरोप प्रत्यारोप केला नसेल. कोण आहे ते सहा आमदार? Thackeray गटात हे पुन्हा घरवापसी करू शकतील का? पाहूया आपण व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. Thackeray गटात घरवापसी करणाऱ्या सहा आमदारांपैकी पहिले नाव येते ते म्हणजे ज्ञानराज चौगुले. ज्ञानराज चौगुले हे उमरगा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर जर आपण पाहिले तर धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर आणि कैलास पाटील या दोन Thackeray गटातील खासदार आणि आमदार यांचा सिव्हिल स्कोर हा खूप चांगला होता. तर दुसऱ्या बाजूने आपण पाहिले तर शिंदे गटात असलेले परांडा विधानसभेचे आमदार तानाजी सावंत आणि उमरगा विधानसभेचे ज्ञानराज चौगुले यांचा सिव्हिल स्कोर हा खूपच डाऊन होता. लोकसभेमध्ये ओमराजे निंबाळकर यांनी घेतलेली लीड आता हे सांगते की ओमराजे निंबाळकर हे धाराशिवमधील गेम चेंजर आहे. मग असात विधानसभेला नुकसान करून घ्यायचे नसेल आणि तिसऱ्यांदा आमदारकी जिंकायचे असेल तर मग ज्ञानराज चौगुले Thackeray गटात जाण्याचा विचार करू शकतात. Thackerayकडे जाऊ शकेल असा दुसरा आमदार म्हणजे प्रदीप जसवाल. प्रदीप जसवाल हे औरंगाबाद मध्य मतदारसंघातील आमदार आहे. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातील एकमेव जागा जिथं शिंदे गटाच्या उमेदवार विजय झाला होता आणि ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर. लोकसभेच्या निवडणुकीत शहरातील पश्चिमेचे विद्यमान आमदार संजय शिरसाट, ग्रामीण वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे या शिंदे गटातील आमदारांनी संदीपान भुमरेला आपल्या मतदारसंघातून चांगलं लीड दिलं होतं. मात्र प्रदीप जसवाल यांच्या मतदारसंघातून भुमरे यांना पाहिजे तशी लीड मिळाली नाही. काही लोकांचे असंही म्हणणे होते की त्यांनी चंद्रकांत खैरे यांना मदत केली होती, त्यामुळे खैरे यांच्याशी साधलेली जी जवळीक आहे आपल्याला हेच सांगते की प्रदीप जसवाल Thackerayकडे जाण्यासाठी परतीच्या वाटेवरती आहेत. यानंतर Thackerayकडे परत जाऊ शकतील असे तिसरे आमदार म्हणजे महेंद्र थोरवे. महेंद्र थोरवे हे कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. विधिमंडळाच्या लॉबीमध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांच्या गटाचे एक आमदार थेट मंत्रालयात भेटल्याचं काही दिवसापूर्वी आपल्याला पाहायला मिळालं.
शिंदे गटाचे आमदार असलेले महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे यांच्यात लॉबीमध्ये बाचाबाची झाली होती आणि त्यामुळे अधिवेशनात हा विषय चर्चेचा ठरला होता. मुख्यमंत्र्यांनी सांगून सुद्धा मंत्री दादा भुसे आपली कुठलीच कामं करत नाही, त्यामुळे माझ्या मतदारसंघात माझी कामं होत नाही. शिंदे गटात राहूनही जर माझे कामं होत नसेल तर मी जनतेला काय उत्तर देऊ आणि कुठल्या बेसवर पुढच्या निवडणुकीत जनतेच्या सामोरे जाऊ, अशी खदखद महेंद्र थोरवे यांनी बोलून दाखवली होती. एकंदरीत शिंदे गटात राहून आपला सिबिल स्कोर हा खूप डाऊन होत आहे आणि लोकसभेचे निकाल पाहता महेंद्र थोरवे हे पुन्हा एकदा घरवापसी करू शकतात हे मात्र निश्चित आपल्याला दिसत आहे. महेंद्र थोरवेनंतर चौथे आमदार आहेत जे Thackeray गटात जाऊ शकतात आणि ते म्हणजे प्रकाश आबिटकर. प्रकाश आबिटकर हे राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. प्रकाश आबिटकर यांनी सुरुवातीला क्लिअर केलं होतं की जेव्हा विधान परिषदेचे मतदान पार पडलं तेव्हा eknath shinde यांनी त्यांच्यासहित दहा आमदारांना भेटायचे आहे असं म्हणून फार्म हाऊसवर नेलं होतं. तेव्हाच प्रकाश आबिटकर हे सुद्धा not reachable झाले होते. गुजरातच्या सीमेवर होते त्याच वेळेस आपल्यासोबत काहीतरी चुकीचे घडते हे त्याला समजलं. त्यानंतर त्याने मुंबईला म्हणजे Thackerayकडे परतण्याचा निर्णय घेतला, परंतु आपण नाही बाकीचे सर्व आमदार शिंदेसोबत जात आहेत हे समजल्यानंतर ते सुद्धा शिंदे गटात सामील झाले. uddhav thackeray सोडण्यासाठी त्यांच्याकडे कुठलंच असं कारण नव्हतं. शिवाय शिंदे गटात राहून सुद्धा प्रकाश आबिटकर हे तटस्थ राहिले. uddhav thackerayवर त्यांनी कधीही टीका केली नाही आणि लोकसभेच्या निकालानंतर आता तर असंही बोललं जात आहे की आबिटकर हे Thackerayकडे पुन्हा जाण्यासाठी आपले परतीचे दोर धरत आहेत. मित्रांनो, यानंतर जे पाचवे आमदार आहेत जे Thackeray गटात जाऊ शकतात आणि ते म्हणजे बालाजी कल्याणकर. बालाजी कल्याणकर हे नांदेड उत्तर विधान मतदारसंघाचे आमदार आहेत. नांदेड जिल्ह्यातील कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बालाजी कल्याणकर यांना पहिल्यांदा शिवसेनेकडून विधानसभेची उमेदवारी मिळाली होती आणि ती uddhav thackeray यांनी त्यांना दिली होती. बालाजी कल्याणकर यांनी आपल्या पहिल्याच निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे बडे नेते डी पी सावंत यांचा पराभव करत विधानसभा गाठली होती. विशेष म्हणजे नगरसेवक असलेले बालाजी कल्याणकर यांना पक्षात थेट विधानसभेत पाठवल्याने पक्षात निष्ठावंतांना संधी मिळते असे त्यावेळी शिवसैनिकांमध्ये चर्चासुद्धा झाली होती. मात्र ज्या uddhav thackerayने त्यांना आमदारकीचे मान दिला त्या Thackerayबरोबर त्यांनी गद्दारी करून बालाजी कल्याणकर हे शिंदेसोबत गेले. त्यामुळे त्यावेळी नांदेडच्या शिवसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणावरती संताप पाहायला आपल्याला मिळाला होता. विधानसभा निवडणुकीत uddhav thackeray यांनी सर्वाधिक निधी हा बालाजी कल्याणकर यांना दिला होता असं सुद्धा बोललं जात आहे. एकंदरीत काय तर पहिल्या टर्ममध्ये गद्दारीचे सिक्का लावून ते दुसऱ्या टर्मला निवडून येतील का याची गॅरंटी कोणीही घेऊ शकत नाही. बंडखोरीमुळे मतदारामध्ये असलेली नाराजी आणि तसेच शिवसैनिकांमध्ये असलेली नाराजी लक्षात घेता ते पुन्हा Thackeray गटात जर नाही गेले तर मग काँग्रेसचे उमेदवार पहिल्यापासून तिथे तळ ठोकून आहे आणि त्यांचा पराभव हा शंभर टक्के फिक्स आहे. आता पुढील व्यक्ती म्हणजे सहावे आमदार जे Thackeray गटात जाऊ शकतात आणि ते म्हणजे किशोरअप्पा पाटील. किशोरअप्पा पाटील हे पाचोरा मतदारसंघाचे आमदार आहेत. यांची विशेषता म्हणजे यांचे काम बोलतं. पत्रकाराला मी शिवी दिले हे जाहीरपणे कबूल करणारे आमदार म्हणजे किशोरअप्पा पाटील.
हे आपल्या रोखठोक स्वभावासाठी ओळखले जातात. Eknath Shinde यांनी जेव्हा बंडखोरी केली तेव्हा शिंदे गटात हेही सामील झाले होते. शिंदे गटात असले तरीही त्यांनी Thackerayवरती कधीही टीका केली नाही. शिवाय शिंदे गटात ते तटस्थ दिसले. असाच विधानसभेच्या तोंडावर कार्यकर्त्याचा कौल पाहून ते Thackeray गटात किंवा पवार गटात जातील अशा चर्चा अधूनमधून होताना आपल्याला दिसत आहे. याच दरम्यान मित्रांनो, वर्षा बंगल्यावरती पराभूत झालेल्या खासदारांनी म्हणजे उमेदवारांनी हजेरी लावली होती, ज्यामध्ये शिवसेनेचे उमेदवार यामिनी जाधव, राहुल शेवाळे, हेमंत गोडसे, सदाशिव लोखंडे, संजय मंडलिक, बाबूराव कदम कोवळीकर, हेमंत पाटील म्हणजे राजश्री पाटील यांचे पती राजू पारवे हे सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित होते. चर्चा तर अशी आहे, यात पराभव होण्यामागे अनेकांना बंडखोरी नडली आणि असे उमेदवारसुद्धा आता Thackeray गटाकडे जाण्याचे विचार करू शकतात. ज्या ठिकाणी शिंदे विरुद्ध Thackeray असा थेट सामना रंगला तेथे गद्दार की खुद्दार असा थेट प्रचार झाला आणि अशामध्येच अनेकांना त्याचा फटका बसला. आता यामध्ये जे खासदारकीला पराभूत झालेले जे उमेदवार आहेत हे पुढे आमदारकीसाठी म्हणजे विधानसभा लढण्यासाठी Thackeray किंवा पवारच्या पक्षात जाऊ शकतात, हे चिन्ह आता महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. एकंदरीत पाहता लोकसभेच्या प्रवाहावरून आपलं हे दिसते की विधानसभेला सुद्धा महाविकास आघाडी ही स्ट्रॉंग राहू शकते. असामध्ये मोठ्या प्रमाणात फोडाफोडीसुद्धा होऊ शकते आणि काही जण स्वतःहून घरवापसी करतील. यामध्ये प्रामुख्याने शिंदे गटातील जे सहा आमदार आहेत यांचा समावेश आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे uddhav thackeray यांनी स्पष्ट सांगितले आहे की माझ्या पक्षात मी अशाच लोकांना प्रवेश देणार आहे जे शिंदे गटात राहूनही तटस्थ होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कोण असे उमेदवार आहेत जे शिंदे गटातून Thackeray गटात जाऊ शकतात आणि Thackeray गट त्यांना स्वीकारू शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.